Hey guys, welcome to my blog channel. आज आपण जात आहोत शेतावर, म्हणजे भात लावलेला तो रुजला आहे का तो पाहायला. आणि इतकी भारी मजा येणार आहे आणि इतकं भात रुजलं आहे. आणि आत्ताच जस्ट आम्ही आलेलो आहे शेतावर आणि इतकं बघत आहोत आम्ही आजूबाजूला. आत्ता नांगरायला गुरं आणलेले आहेत, म्हणजे कडेच्या प्लॉटवाल्यांनी, आणि इतकी भारी दिसते. आणि भात पण खूप आलेला आहे, रुजलेला आहे, तो तुम्हाला दाखवीन. आणि इतकं भारी मजा येते ना भे भात का म्हणजे आव्हान काढायला आणि भा आव्हान लावायला, म्हणजे भात आपण रुजवतो ना ते, इतकं मजा येते. आणि असं वातावरण तुम्हाला बघायला कोकणातच भेटेल आणि इतकी मजा येते. तुम्ही गेल्या ब्लॉगमध्ये बघितलाच असाल एवढं. आणि ह्या लोकांनी पण भात पेरलेला, तो आता थोडा थोडा रुजलेला आहे आणि इथं बघू शकता. आणि हा बघू शकता शेत, इथं तुम्ही बघितलं असाल तर काहीच नव्हतं. आणि हे बघा इथं गुरं म्हणजे नांगर धरलेला आहे. आपण धरू जर भे चिखल नसला तर, कारण मी तयारीत एवढा आलेलो नाही आहे. आणि ते बघा तिकडचा पण भात मस्त रुजलेला आहे, हा पण मस्त रुजलेला आहे. इथून थोडासा रुजायचा राहिलेला आहे. आपल्या शेतातला जाऊन बघू की मजा येते फिरण्यासाठी. आणि फिरायला मी खास इथे येतो आणि इतकं भारी मन प्रसन्न होतो. आणि बघू शकता माझ्या पाठीमागे पुरं हे बघा हिरवं हिरवं वातावरण आहे. आणि शेतावर आल्यावर इतके पक्षी आणि खेकडी मासे असे दिसतात, खूप मनाला प्रसन्न असं मन होतं. आणि विषय काय होतो, तुम्हाला काय काय नवीन शिकायला भेटतं शेताचं. आणि तसंच बघूया. हेच हे बघा, तुम्ही कितीही मशीननी नांगरवलात म्हणजे ट्रॅक्टर आणि छोट्या ट्रॅक्टरने, तरी गुरांनी नांगरायचा विषयच हार्ड असतो, बघू शकता तुम्ही. आणि नु गुरांनी आपले पूर्वज खूप म्हणजे आधीचे गुरांनीच नांगरायचे, म्हणजे नांगरानी. आणि आता ट्रॅक्टर आलेले आहेत, ट्रॅक्टरने चांगलं होतं खूप नांगरलेलं, म्हणजे एक एकदम मस्त होतं. आणि गुरांनी विषय काय होतो, वरचा वरचा नांगरला जातो, पण आपले पूर्वजांनी गुरांनीच नांगरलेलं आहे. त्यामुळे आणि नांगर धरणं हे एक कला आहे, तुम्ही पाहू शकता. ट्रॅक्टर खूप इझी असतं, पण गुरांना हँडल करायचे वेगवेगळे हे असतं. गुरांनी नांगरल्यावर असं म्हणजे चांगलं असतं म्हणतात, आणि गुरांना हँडल करणं हे खूप कठीण असतं, कारण मी स्वतः बघितलं आहे. आप कारण ट्रॅक्टरने नांगरणं इतकं इझी असतं, कारण स्टेअरिंग आणि हातात ते सगळं ब्रेक विक असतात, पण ह्यांचं दोरीवर खूप कंट्रोल करायला खूप हार्ड असतं. मी स्वतः बघितलं, ओढत नेतात गुरं. <laughs> आणि इतकी हळू बोलूया, उगाच त्यांना राग आला परत तर विषय होईल. आणि तुम्ही आजूबाजूला पुरं बघू शकतो, इतकं भारी आहे ना, हिरवं गार वातावरण, खूप मजा येते. पण पाहायला आलेलो भात रुजला आहे का ते पाहायला जाऊया आणि तुम्हाला शॉर्ट्स व्हिडिओ टाकतो गुरं नांगरताना. आणि तर पाहूया भात रुजला आहे का आणि काय काय अजून काम करायला लागेल शेताचं राहिलेलं ते पाहायला लागेल. कारण प पेरणी झाली म्हणजे सर्व काय नसतो, शेतात आल्यावर बेण्या बिनायला पण लागतो आणि खूप काम असतात भात कापेपर्यंत. तसं गाईच पाहू शकता, म्हणजे शेतात आल्यावर हे असं गवत रुजलेलं आहे ते काढायला लागतं. आणि तुम्ही भात पाहू शकता आणि आपण तिथं पेरलेला भात तो जाऊन पाहूया किती रुजला आहे तो. आणि पाहू शकता आसपास, म्हणजे तो आधी होता तोच रुजलेला आहे, कारण पाऊस खूप पडल्यामुळे पेरणी एवढी झाली नाही आहे आणि खूप शेतकऱ्यांचे हाल खूप झालेले आहेत बेकार. आणि तुम्हाला दाखवतो तिकडे. तर गाईज आपण तिथे भात पेरलेला तुम्हाला गेल्या ब्लॉगला दिसला असेल, तिथे मध्ये मध्ये रुजल्या, कारण पेरल्या पेरल्या पाऊस पडल्यामुळे वाहून पण गेला असेल अर्धा. तिथे गच्च झाला आहे बघू शकता, तिथं सगळा वाहून गेलेला आहे आणि मध्ये मध्ये रुजला हे बघू शकता. खत टाकला तर प्रॉपर भात रुजेल चांगला मजबूत. आणि तिकडे भात लावतायत वाटते, नाही बेडणी चालू आहे शेताची. आणि हे बघू शकता मध्ये मध्ये खूप लोकांचं तिकडे हे बघू शकता, इकडे प्रॉपर भात मस्त हिरवं हिरवंगार झालेलं आहे. शेतात प्रॉपर पाहू शकता किती सुंदर असा निसर्ग झालेला आहे आणि इतकं भारी मजा येते शेतात फिरायला. आणि हे बघा, हे मला गुरं असे नांगरतात ना लय, म्हणजे खूप मजा येते. आणि इकडे हा फसाड पडलाय, म्हणजे करत नाहीत शेती. तिकडे पलीकडे नदी आहे आणि पाहू शकता खूप मजा येते शेतात फिरायला. गाईज त्या नदी पलटलेली पाण्याची आणि मासे चढलेले, पण इकडे कोण आलंच नाही, कारण इकडे कधीच एवढी वल्गन अशी चढत नाही. पण इकडे कशी कळली, कारण शेतात बारीक बारीक इतके खूप मासे आहेत, मासे बारीक बारीक आहेत म्हणून त्याच्यावरनं तरी कळतंय आपले खूप मासे आहेत. आणि इथं पकडले नाही छोट्या बहिणीने. हां, आणि पण कोणाला एवढं कळलंच कसं नाही तेच कळत नाही मला, कारण आणि एवढं खूप पाऊस असल्यामुळे इकडे पुरं पाणी पलटलेलं आणि इतकी बारीक बारीक मासे आहेत ना, त्याच्यावरनं मी अंदाजे सांगू शकतो इतका मासा चढला असेल ना मोठा खूप.
पण काय विषय झाला, कोणाचं तिकडे लक्ष नसल्यामुळे मासे म्हणजे पिल्लं घालून परत गेलेले आहेत. आणि बारीक बारीक मासे आता ही लहान लहान मुलं पकडतात, ते दाखवतो मी छोटे छोटे. अरे यार, पण ते त्याच्यात माती असल्यामुळे मासेच दिसत नाहीत. आणि कसे दाखवायचे हे बघू बघू शकता, हे बघा छोटे छोटे असं ते मस्त पकडतायत इथं लहान लहान मुलं. इकडचं शेत बघितलं म्हणजे आपल्याला आता शेतात इथे काय काय बदल करायला लागतील ते आता मी बघितलेले आहेत. आणि आता आपण दुसऱ्या शेतावर जाणार आहोत, तो पलीकडच्या नदी पलीकडे आहे, तो जाऊन आपण बघूया तिथे काय हाल अहवाल आहेत ते. आणि मासे हे दिसले म्हणजे लहान लहान आहेत पकडलेले. आणि तुम्ही पाहू शकता पाटी. तर तिकडच्या शेतात जाऊन भेटूया. म्हणजे चिखल उडतो अंगावर आणि मी असंच फिरायला आलेलो आहे. आणि पाहू शकता पक्षी, तुम्ही पाहू शकता किती इतकी वेगवेगळी हे पक्षी दिसतात ना इथे शेतावर आल्यावर खूप. म्हणजे मासे खायला, कीट कीटक खायला, म्हणजे असे पक्षी येतात भातावर ते खायला, किडी बिडी असतात ते खायला. आणि वेगवेगळ्या प्रकारचे बगळे तर बघाल ना, मोठे मोठे किती बगळे असतात इथे.
तर मी पण माझ्या बायकोला घेऊन पळून जाणार, घरात राहणार नाही. चालेल काय? जाताला घेऊन खलाटीत काय खायला नको त्यांना भेटायला.
हे मांजराची पिल्लं दाखव.
मी नाही मी नाही सांगितलंय काय.
तो सर.
राईस त्या एवढ्या छोट्या छोट्या मांजरांना सोडायला आलेले शेतावर. आणि तुम्ही बघितलं असाल ना, जास्त करून ओपन करून दाखवलं नाही, कारण इतकं वाईट वाटतं ना मांजराने मांजराने पिल्लं घातल्यावर. इतकी मांजराने पिल्लं चांगली चांगली घातलं नाहीत, पण विषय काय होतो, सोडायला आलेत ना आणि त्यांना खायला काय भेटेल ह्याचं त्यांना परत पोरांना त्या पाठवलेली आहे. आणि पप्पांनी थोडासा ज्ञान दिलेलं आहे, तो ऐकलाच असाल तुम्ही. आणि जाऊया शेतावर आपण. काहीच आम्ही आलेलो आहोत आता दुसऱ्या शेतावर. आणि पाहू शकता इथे पण कसे भारी प्रॉपर्टी आहेत इथे खूप. आणि पाहू शकता तुम्ही. आणि खेकड्यांची बिळं दाखवतो तुम्हाला एक, म्हणजे शकता खेकड्यांची बिळं पाहू शकता. पाऊस आला ना सगळे खेकडे बाहेर पडतात आणि रात्री पुरं असे खेकडे असे बाहेर फिरताना दिसतात. तुम्ही पाहू शकता सगळीकडे. इतकं भारी मजा येते शेतात फिरायला. आणि तुम्ही तुम्हाला जर भात आणि लावायचं असेल तर शंभर टक्के येऊ शकता, कारण माणसं कमी पडतात शे भात लावायला आणि भात काढायला पण. तर तुम्हाला आधीच सांगून ठेवतो, कोणाला यायचं असेल तर बिंदास मला सांगू शकता. आणि या मजा मजा करू आपण. काहीच भात रुजलाय बघा, किती भात किती रुजलाय तो पाहू शकता. आणि ह्यांच्या पण शेतात आणि इतकं भात इथून काढून ह्या नदीने न्यायचं आहे पलीकडे.
इकडे केळीची बाग आहे, ते बघा पाहू शकता. आणि इकडे लोकांनी घरं कधी बांधलं आणि तेच कळत नाही. मी जास्त इकडे येत नाही. आणि पाहू शकते पुरे इकडे भात लावतात. आणि इकडे इकडे पण घर झालं नवीन. आणि पुरी बघू शकता सुपारी आणि नारळाची बाग आहे. आणि इकडे पण घरं झाली खूप. इथं शेतात फिरायला मजा इतकी येते. हे बघू शकता कोकणातले बेडूक, एक इथं आहे आणि एक इथं आहे. केवढा मोठे आहेत बघा, दोन किलोचे आहेत. रोडवर विहीर बघा किती आहे, कोणाला कळणार पण नाही. इथून धावत गेला तर डायरेक्ट <laughs> विहीर पाहू शकता. आता आम्ही शेत सगळं बघून काय काय कमी आहे ते बघितलं, म्हणजे शेतात काय काय करायला लागेल. आणि हा ब्लॉग आपण इथेच संपूया. मिळूया पुढच्या ब्लॉगला, तर बाय बाय.